डोंगरातले रस्ते करण्यापासून तुमचे लहान मोठे प्रश्न त्यांनी सोडवले. 2009 साली मतदारसंघाच्या पुनर्रचना झाल्या आणि पवार साहेबांचा आदेश आला आणि शशिकांत शिंदे साहेब कोरेगावला जाऊन उभे राहिले. त्यावेळी त्यांचा जीव इथं उभा राहण्यासाठी त्यांची इच्छा होती, पण कोरेगावला समर्थ पर्याय असला पाहिजे आणि कोरेगावला शशिकांत शिंदेच त्या ठिकाणी विजयी होऊ शकतील याची खात्री झाल्यामुळं शशिकांत शिंदेना तिकडं पाठवण्याचं काम करण्यात आलं. आज मात्र पुन्हा एकदा परतून तुम्हा सगळ्यांना शशिकांत शिंदेना निवडून देण्याची आज संधी मिळालेली आहे. आपण आजपर्यंत जे चिन्ह वापरत होतो ते चिन्ह आणि तो पक्ष निवडणूक आयोगाने आपल्यापासून बाजूला केलेला आहे आणि त्यामुळं आपण शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं तिकीट शशिकांत शिंदेना दिलेलं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आम्हाला तुतारी वादकांना थांबवता येणं आता परवडत नाही. पण महाराष्ट्रभर अगदी वर्ध्यापर्यंत तुतारी पोचलेली आणि या तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं सगळीकडे स्वागत लोक करतात. हे आपलं चिन्ह आहे या भावनेनं महाराष्ट्र आज पेटून उठलाय आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या मागं आपण उभा राहायचं ही भूमिका घेतलेली. मी महाराष्ट्रातल्या अनेक भागात फिरून आलो. शरद पवार नावाचा प्रभाव किती मोठा आहे, अगदी जळगाव पासून ते तिकडं कोल्हापूर पर्यंत आणि इकडं भंडारा गोंदियापासून ते अगदी इकडं भिवंडीपर्यंत सर्व दूर ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आज शरद पवार साहेबांच्या मागे आम्ही उभा राहिलोय हे या राज्यातली तरुण पिढी, या राज्यातली जुनी पिढी सगळे सांगतात. आमच्याबरोबर फक्त एकच कॅटेगरी नाहीये, ती म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्यांना कामं मिळवलेली आहेत किंवा मिळवायची आहेत, असे लाभधारक आमच्या बरोबर नाही. आमच्याबरोबर सामान्य जनता आहे, महिला आहेत, आया बहिणी आहेत, लहान मुलं आहेत, तरुण मुलं आहेत आणि ते सगळ्यांना याची खात्री आहे की महाराष्ट्रात यंदा उद्धव ठाकरे साहेबांचं आणि शरद पवार साहेबांच्या विचाराचं, काँग्रेसच्या सहकार्याचं विचाराचं राज्य आपल्याला आणायचं आहे महाराष्ट्रात.
महाराष्ट्रात ते 100% आपलं राज्य येईल याच्यात माझ्या मनात शंका नाही. त्याची ट्रायल लोकसभेत आता आपण करायची. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की यंदाची लोकसभेची निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. जनताच उत्स्फूर्तपणाने बाहेर पडते आणि या मतदारसंघामध्ये आम्हाला श्रीनिवास पाटील साहेबांना पुन्हा उभं करायचं होतं. अनेक वेळा आम्ही त्यांना विनंती केली, पण त्यांनी नम्रपणाने सांगितलं की आता या वयात मी कुठंतरी थांबायचं ठरवलेलं आहे, मला माझ्या शारीरिक प्रश्नांमुळे उभा राहायचं नाही. माझ्या धर्मपत्नी पण आता मला साथ देण्यासाठी माझ्याबरोबर नाही, जिचा मला फार मोठा आधार होता, आणि म्हणून मी थांबलं तर मला योग्य होईल असं वाटतंय. मी 3-4 वेळा घरी जाऊन साहेबांना आग्रह करत होतो. पवार साहेबांनी त्यांना बोलवून 2-3 वेळा आग्रह केला, पण अतिशय नम्रपणाने श्रीनिवास पाटील साहेबांनी सांगितलं की मला आता थांबणं योग्य वाटतं आणि 2 महिन्यापूर्वीच माझ्या पत्नीचं निधन झालेलं आहे, त्यामुळे आता मला हा संदेश आहे आणि मी थांबलं पाहिजे. आपण नव्या कुठल्याही माणसाला द्या, मी छातीचा कोट करून त्याच्याबरोबर फिरेन, जेवढं शक्य मला शारीरिकदृष्ट्या होईल तेवढे त्याला मदत करेन. आणि मला आज विशेष आनंद आहे की आज शशिकांत शिंदेना आशीर्वाद द्यायला स्वतः श्रीनिवास पाटील साहेब आज या ठिकाणी उपस्थित. मी उभा राहणार नाही, आता मला कुठे जायची गरज नाही असं मानत नाहीत श्रीनिवास पाटील साहेब. पवार साहेबांच्यावर किती मोठी भक्ती आणि निष्ठा त्यांची आहे, पक्षावर किती निष्ठा आहे हे यातनं स्पष्ट होतं. लोकसभेच्या या मतदारसंघात मग दुसरा चॉईस कोण? आणि मग पवार साहेबांचं सगळ्यात जास्त प्रेम, जिव्हाळ्याचा विश्वासू सहकारी कोण? पवार साहेबांनी नाव दुसरं निवडलं ते शशिकांत शिंदेचं निवडलं. आता तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे शशिकांत शिंदेच्या मागे जावळी खोऱ्याची पूर्ण ताकद उभी करायची. आधीचे सगळे प्रश्न जावळी खोऱ्यातले, मी त्याचा उल्लेख करून तुमचा वेळ घेणार नाही, पण या जावळी खोऱ्यातल्या जनतेनं स्वाभिमानानं आपल्या जावळी खोऱ्यातल्या सुपुत्राला दिल्लीला पाठवण्याचा क्षण आहे. दिल्लीच्या दरबारात तुमचे प्रश्न प्रभावीपणानं मांडण्याचं काम शशिकांत शिंदे करतील, कारण मी त्यांचं विधानसभेतलं काम बघितलेलं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये आम्ही ज्यावेळी विधानसभेत दोघं होतो त्यावेळी सकाळपासून प्रतोद होते आमच्या पक्षाचे, सकाळपासून संध्याकाळी सभागृह बंद होईपर्यंत शशिकांत शिंदे एकटेच सभागृहात काही प्रसंगी थांबायचे, पण सभागृह बंद केल्याशिवाय शशिकांत शिंदे घरी जायचे.
का? ज्यांनी आपल्याला निवडून दिले त्यांच्या हिताचे निर्णय सभागृहात होत असताना आपण गैरहजर असणं योग्य नाही, ही भावना शशिकांत शिंदेची होती. आणि म्हणून आता तुम्ही लोकसभेत पाठवलं तर मी लिखित गॅरंटी घेऊ शकतो की लोकसभेत प्रत्येक दिवशी ठामपणानं त्या ठिकाणी तुमचे प्रश्न मांडण्याचं काम हे शशिकांत शिंदे करतील. कोणत्याही परिस्थितीत हे काम 100% करायचं असेल तर शशिकांत शिंदेच हे करू शकतो. आपण ज्यांना निवडून देतो तो बाबा दिल्लीला तर गेला पाहिजे, पण तो गेला तर तो घरातनं बाहेर निघाला पाहिजे, मग घरातनं बाहेर निघाला तर तो संसदेत तर गेला पाहिजे, किंवा दुसरीकडे कुठं गेला तर काय करायचं? आणि म्हणून हमखास बावन कशी सोनं म्हणून शशिकांत शिंदे लोकप्रतिनिधी, तडफदार, तरुण, पूर्ण ईर्ष्यानं काम करणारा माणूस आज लोकसभेत आपण पाठवूया. आणि शशिकांत शिंदेंना आमच्या सगळ्यांची खात्री आहे की दिल्लीत जाऊन